श्री तुळजाभवानी मंदिरातील गाभाऱ्यामध्ये प्रवेश करण्यासाठी आता नवीन नियमावली तयार करण्यात आलीये. सुरक्षेच्या कारणामुळे मंदिर संस्थेकडून हा निर्णय घेण्यात आला. यानुसार महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी मातेच्या मंदिरातील मुख्य गाभाऱ्यात प्रवेश करणाऱ्या पुजारी, भाविक व अन्य व्यक्तींची आता लेखी नोंद घेतली जाणार. सुरक्षेच्या कारणाने पोलिसांनी याबाबत सूचना केल्याने मंदिर संस्थानाने हा निर्णय घेतला. यामुळे गाभाऱ्यात होणाऱ्या मनमानी प्रवेशाला आळा बसणार असून चोख व्यवस्था बाळगण्यात येणार आहे. सिंहासन पूजा व अभिषेक वेळ वगळता इतर वेळी मंदिर प्रवेश करणाऱ्याच्याही नोंदी घेतल्या जाणार आहेत. शिवाय तुळजाभवानी देवीचा पुरातन व नियमित दागिने, खजिना उघडताना पोलिसांना कळविणे सक्तीचे असणार आहे. याबाबतचे पत्रक मंदिर संस्थानचे तहसीलदार तथा व्यवस्थापक सोमनाथ माळी वाडकर यांनी काढले.